आतापर्यंत अटक करण्यात आली आहे. पुढची बातमी आपण बघणार आहोत पुण्यातली. आज पुण्यातल्या बातमीमध्ये पुण्यात मटण शॉप्स आणि किराणा दुकानं आज दिवसभर खुली असणार आहेत. श्रावण महिना सुरू होतो आणि त्याच्या आधी गटारीसाठी आज मोठ्या प्रमाणात मांसाहार करणाऱ्यांची सकाळपासूनच दुकानांमध्ये गर्दी सुरू होते. त्यामुळे सकाळी 8 ते संध्याकाळी 6 पर्यंत ही दुकानं खुली ठेवायला परवानगी दिली जाते. पुणे मनपा आयुक्त विक्रम कुमार यांनी तसे आदेश दिलेत आणि त्यामुळे पुणेकरांसाठी गटारी जर साजरी करायची असेल तर ही खुशखबर म्हणावी लागेल. आणि गटारीच्या तयारीसाठी किराणा दुकानं आणि मटण शॉप्स आज सकाळी 8 ते संध्याकाळी 6 पर्यंत खुली ठेवली जाणार आहेत.
19 जुलैपासून यातील दुसरा टप्पा जो आहे त्याला सुरुवात होत आहे आणि नियमानुसार ही दुकाने उद्यापासून 8 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत सुरू राहणार होती, परंतु गर्दी टाळण्याच्या हेतूनं उद्या एक दिवस म्हणजे रविवारी 19 जुलै रोजी सदर दुकाने सकाळी 8 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सुरू राहतील. दुकानदारांनीही सोशल डिस्टन्सिंगचं पालन होण्याच्या दृष्टीनं योग्य ते उपाययोजना कराव्यात, अन्यथा त्यांना कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल.
आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता आता आपल्या सोबत आहेत. अद्वैत, नेहमीची गटारी आणि यावेळच्या गटारीमध्ये फरक इतका मोठा आहे की कोरोनामुळे सोशल डिस्टन्सिंगचा देखील मोठा प्रश्न उपस्थित होऊ शकतो. या दृष्टीनं कशा रीतीनं तयारी करण्यात आली आहे?
बरोबर. रेणुका, आपण आषाढी अमावस्या गटारी ची काय परिस्थिती आपण दाखवूच लोकांना, परंतु आत्ता मी आहे महात्मा फुले मंडईमध्ये आणि भाज्यांची दुकानं जी आहेत ती सुद्धा 5 दिवसानंतर उघडलेली आहेत आणि इथं सुद्धा फार गर्दी नाही आहे, ती एक चांगली गोष्ट आहे. लोक बाहेर पडलीत कारण 5 दिवस भाजीपाला मार्केट बंद होतं, पण इथंही प्रशासनाने गोंधळ घातला आहे, कारण गुलटेकडी मार्केट यार्ड जे आहे महत्त्वाचं ते मात्र बंद राहणार आहे, कारण तिथं जो शेतकऱ्यांकडून माल येतो तो रात्री येतो, पहाटे तो उतरवला जातो आणि मग सकाळी त्याची विक्री होते. परंतु प्रशासनाने सकाळी 8 ते संध्याकाळी 6 असं म्हटल्यामुळं माल कधी येणार आणि उतरवणार कधी आणि विकणार कधी, म्हणून ते मार्केट जे आहे महत्त्वाचं घाऊक मार्केट ते बंद आहे. परंतु मध्यवर्ती महात्मा फुले मंडई मात्र सुरू आहे आणि तिथं सकाळपासून लगभग जे आहे ते सुरू झालेले आहे. आणि अर्थातच 5 दिवस बंद झाल्यामुळं भाज्यांचे भाव जे आहेत ते चढे आहेत. टोमॅटो इथं 80 रुपये आहेत, पालेभाज्या ज्या आहेत कोथिंबीर पालक असेल किंवा मेथी असेल या 30 रुपये आहेत आणि गवार भेंडी दोडका या सगळ्या ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा 120 रुपये किलो, 30 रुपये पावशेर अशा आहेत. पण गर्दी करू नये यासाठी प्रशासनाने आजची वेळ जी आहे ती वाढवली जरी असली तरी उद्यापासून मात्र 8 ते 12 एवढ्याच वेळामध्ये भाजीपाला असेल किंवा धान्य असेल हे लोकांना घेता येणार आहे 23 तारखेपर्यंत. कडक लॉकडाऊनचा पहिला टप्पा जो आहे 5 दिवस तो काल संपलेला आहे आणि आजपासून दुसरा लॉकडाऊन जो आहे 5 दिवसांचा तो सुरू झालेला आहे. मात्र हे असताना लोकांना थोडासा दिलासा मिळावा, 8 ते 12 या वेळामध्ये प्रचंड गर्दी होईल हे बघून आजच्या दिवसापुरती ही मुदत जी आहे ती 8 ते 6 आहे. त्यामुळं जे व्हेज पुणेकर आहेत, शाकाहारी पुणेकर, ते आता मंडईमध्ये गर्दी करू लागलेले आहेत. आणि तू ज्याचा उल्लेख केला की आषाढी अमावस्या असल्यामुळं आज मटन शॉप्स वगैरे उघडे, तिथं देखील लोक यायला आता सुरुवात होईल. मात्र एकूणच मुख्य प्रश्न असा आहे की या लॉकडाऊनची परिणामकारकता काय? कारण जर आपण बघितलं तर 5 दिवसामध्ये जे आकडे समोर आलेले आहेत ते आकडे मात्र 1000च्या वर आहेत. पुणे शहर असो, पिंपरी चिंचवड असो किंवा एकूण जिल्हा असो, आकडे जे आहेत प्रादुर्भावाचे कोरोनाबाधितांचे ते कमी झालेले नाही आहेत. मृत्यूचा आकडा थोडा कमी झालेला आहे. पुण्यामध्ये मृत्यू दर कमी झाला ही वस्तुस्थिती आहे, परंतु बाधितांचे आकडे मात्र वाढलेले आहेत. याची 2 कारणं आहेत. एक कारण निश्चित आहे की चाचण्या वाढलेल्या आहेत, टेस्ट वाढलेले आहेत. आता फक्त स्वॅब टेस्ट नाही तर अँटीजेन टेस्ट जे आहेत ते आपण केल्या जातात, ज्याचा अहवाल हा फक्त अर्ध्या तासामध्ये येतो. ही गोष्ट चांगली आहे, कारण हाच उपाय तज्ज्ञ वारंवार सांगतायत की लॉकडाऊन हा उपाय नाही आहे, तर अधिकाधिक चाचण्या करून घेणं, रुग्णांचं निदान करणं आणि त्यांच्यावर उपचार करून त्यांना घरी पाठवणं. रिकव्हरी रेट जो आहे तो सुद्धा पुणे विभागाचा 60% अधिक आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा रिकव्हरी रेट जो आहे तो चांगला आहे. मात्र असं असलं तरी जोपर्यंत औषध येत नाही, जोपर्यंत लस येत नाही, तोपर्यंत आपल्या हातामध्ये मास्क वापरणं, हात धुणं आणि शारीरिक अंतर राखणं एवढी 3च शस्त्र आहेत. त्यामुळं वारंवार हे तज्ञ.
अगदी खरं आहे, स्वतः नियमांचं पालन करणं. पुण्यातली बातमी आपण बघतोय आणि 5 दिवसांचा कडक लॉकडाऊन संपलाय. आज दिवसभर ही दुकानं खुली असणार आहेत. आपण पुण्यातली ही बातमी बघितली, पण पुण्यातल्या अपडेट्समध्ये आपण जसं बघितलं की गटारीच्या पार्श्वभूमीवर पुणेकरांसाठी सकाळी 8 ते संध्याकाळी 6 ही दुकानं खुली असतील. आणि आता आपण जाणार आहोत औरंगाबाद.